अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची आणि प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे स्वामींचा प्रकट दिन आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत तो दिवस अगदी जवळ आहे. बघा, आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण एकवीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीमध्ये एकवीस दिवसाची सेवा बघितली होती किंवा कोणी एकवीस दिवसाची केलेलं आहे, कोणी अकरा दिवसाची केलेलं आहे, कोणी सात दिवसाची केलेलं आहे. ज्याला जसं जमेल तसं त्या ज्याने त्याने सेवा केलेली आहे. पण त्या सेवेचं उद्याच्या दिवशी सांगता कशी करावी किंवा उद्याच्या दिवशी उद्यापन कसं करावं हेच आपण या व्हिडिओ म्हणजे याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, त्याचबरोबर ज्यांनी सेवा केली नाही किंवा ज्यांना या कालावधीमध्ये कोणतीच सेवा करायला जमलं नाही त्यांनी उद्याच्या दिवशी आवर्जून कोणती सेवा करावी हे सुद्धा मी सांगणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण एखादी संकल्पयुक्त सेवा ज्यावेळी करतो, मग अकरा गुरुवार असतील किंवा एक मांडी पारायण असेल किंवा स्वामी चरित्र असेल, तर आता अकरा गुरुवारचे समजा मी उदाहरणार्थ सांगते, अकरा गुरुवारचं ज्यावेळी आपण उद्यापन करतो त्यावेळी कसं करतो, तर अकराव्या दिवशी सॉरी अकराव्या गुरुवार दिवशी आपण स्वामींची पूजा वगैरे पूजा मांडतो किंवा स्वामींना अभिषेक घालतो, स्वामींना स्वामींच्या आवडत्या वस्तू स्वामींना अर्पण करतो. मग फुलं असतील, फळं असतील, गोडाधोडाचा नैवेद्य स्वामींना करत असतो. आणि त्यानंतर कोणी अकरा मुलं जेवू घालतं, कोणी एक मुलगा जेवू घालतं, कोणी पाच, कोणी सात, ज्याला जसं जमेल तर तसं यथाशक्तीनुसार ते मुलं जेवू घालत असतात. पण ज्यांना मुलं जेवू घालायचं नसतात त्यांनी केंद्रात जातात, मठात जातात किंवा त्यांच्या यथाशक्तीनुसार दानधर्म करतात. काही जण जे गरजू आहेत त्यांना ज्यांना काहीच म्हणजे ज्या त्या म्हणजे गरजूंना त्यांच्या उपयोगी वस्तू कोणत्या असतील त्या वस्तू दान करतात. तर अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण वे उद्यापन करत असतं. तर अगदी तशाच पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. असं काही स्वामींचा प्रकट दिन आहे मग आपण एकवीस दिवसाची केलेली आहे सेवा, मग वेगळं काहीतरी करायला पाहिजे असं अजिबात नाही. हे जसं आपण अकराव्या गुरुवारी उद्यापन करतो तसंच उद्यासुद्धा करायचं आहे. स्वामींना अभिषेक घालायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य तर अर्थात आपण करणार आहोत आणि स्वामींच्या आवडत्या वस्तू म्हणजेच फुलं फळं जे काही स्वामींना आवडते अर्पण करायचं आहे. यथाशक्तीनुसार तुम्हाला जर मुलं जेवू घालायची असतील तर तुम्ही घालू शकता, नसेल तर तुम्ही एखाद्या केंद्रात म्हणजे स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, तिथे तुम्ही तुमची यथाशक्तीनुसार दानधर्म करा. ज्या पण गरजूंना म्हणजे गोरगरीब आहेत त्यांना तुम्ही दान करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही उद्याचं उद्यापन करू शकता, असं वेगळं काही करायची गरज नाही. तर आता उद्या म्हणजे ह्या एकवीस दिवसामध्ये ज्यांना काहीच सेवा करायला जम जमली नाही किंवा कोणी काहीच सेवा केली नाही त्यांनी उद्याच्या दिवशी कोणती आवर्जून सेवा करावी. बघा, उद्याच्या दिवशी प्लीज काहीही कारण स म्हणजे कारण सांगू नका, माझं बाळ आहे किंवा म्हणजे बाळ लहान आहे किंवा जॉईंट फॅमिली आहे, माझी नोकरी आहे, जॉब आहे. प्लीज उद्याचा दिवस फक्त महाराजांसाठी द्या. म्हणजे तुम्ही जॉबला तुमच्या कामाला जा, पण उद्याच्या दिवशी सेवा मात्र करा. एक दिवस लवकर उठा, एक दिवस लवकर उठल्याने आपलं शरीर काही बिघडत नाही किंवा शरीराला शरीराला काही होत नाही. उद्याच्या दिवशी लवकर उठा, सुशोभित व्हा. त्यानंतर उद्याच्या दिवशी ज्यांना काहीच सेवा करायला जमली नाही त्यांनी फक्त हे पुस्तक वाचा, हा ग्रंथ वाचा. या ग्रंथामध्ये खूप खूप ताकद आहे. बघा, स्वामीचरित्र सारामृताने अनेकांचे गंभीर प्रश्न सुटलेले आहेत. पण उद्याच्या दिवशी स्वामींना काहीच न मागता फक्त सेवा करा, फक्त महाराजांसाठी सेवा करा. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे वाचायचे आहेत किंवा या म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. आता समजा तुम्हाला हे पुस्तक म्हणजे हा ग्रंथ जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही अकरा माळी जप करू शकता. अकरा माळी जर तुम्हाला जप करायला जमलं नसेल तर प्लीज प्लीज माझी कळकळीची विनंती आहे, दहा मिनटं तरी स्वामींच्यासाठी काढा, दहा मिनटं महाराजांसाठी काढा. बघा, महाराजांनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि आपण जर त्याच्यासाठी त्यांच्यासाठी दहा मिनटं काढत म्हणजे काढायला आपल्याला वेळ नसेल तर अर्थात स्वामीसुद्धा आपल्याकडे कधीच म्हणजे आपल्यावर प्रसन्न होणार नाहीत. बघा, स्वामी काय म्हणतात, जो माझं नाम घेतो, जो मला जपतो त्याला मी कायम जपतो, त्याचा योगक्षेम मी चालवतो. तर उद्याच्या दिवशी ह्या सगळ्या नाही सेवा करायला जमल्या तर दहा मिनटं स्वामींच्या पुढे बसा. कोणताच विचार मनात आणून देऊ नका. माझं मूल, माझं बाळ, माझा संसार, माझं घरदार, कोणताच विचार मनात आणू नका. फक्त तुम महाराज आणि तुम्ही तुमची सेवा, फक्त महाराजांच्या पुढे बसा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मन एकाग्र करून स्वामींना शरण जाऊन हा जप करा. हा जप केला तरी चालेल किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर ह्या तिन्हीपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तर आता बघा, बघा प्रत्येकाला वाटत असतं की स्वामींनी माझा नैवेद्य ग्रहण करावा. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांची ही अपेक्षा असते की स्वामींनी माझा नैवेद्य ग्रहण करावा. तर बघा, जो पण आता तुम्हाला माहीत असेल की प्रत्येक केंद्रात, स्वामींच्या प्रत्येक केंद्रात दररोजच्या दररोज म्हणजे म्हणजे दररोजच्या दररोज एका तरी केंद्रात स्वामी दररोज नैवेद्य ग्रहण करत असतात. दररोज तो नैवेद्य जो आहे तो उष्टावतो. स्वामी दररोज केंद्रातला नैवेद्य ग्रहण करत असतात. तर आपलाही नैवेद्य ग्रहण करावा असा आपली प्रत्येकाची इच्छा असते. पण बघा, तुम्ही अशी अपेक्षा ठेवू नका, कारण क बघा स्वामी आपले खूप निराळे आहेत. स्वामी ज्यावेळी अक्कलकोटमध्ये होते सगुण रूपामध्ये, त्यावेळी स्वामी अनेक लीला करायचे. बघा, स्वामी आपले स्वामी खूप निराळे होते. ते पंधरा पंधरा दिवस जेवत नसत, पण असा एक दिवस यायचा की अक्कलकोटमधल्या सगळ्या स्त्रिया जेवण करायच्या आणि स्वामी दिवस दिवसभर जेवायचे. एक एक वेळा दिवस दिवसभर जेवायचे आणि एक एक वेळा पंधरा पंधरा दिवस जेवत म्हणजे जेवायचेच नाहीत. असे आपले खूप निराळे स्वामी होते. स्वामी खूप लीला करायचे. तर उद्याच्या दिवशी बघा, तुम्ही अर्थात स्वामींसाठी नैवेद्य ठेवा आणि नैवेद्य ग्रहण करावा अशी अपेक्षा पण ठेवा. बघा, नक्कीच स्वामी नैवेद्य ग्रहण करतील, पण तो ताटातलाच नैवेद्य ग्रहण करावा अशी अपेक्षा मात्र ठेवू नका. आता ताई तुम्ही हे काय बोलताय असं तुम्हाला म्हण वाटेल, पण बघा स्वामी कोणत्या रूपात येऊन तुमचा नैवेद्य ग्रहण करून जातील जातील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आता ताटात जो नैवेद्य ग्रहण ठेवला आहे तोच खावा अशी अपेक्षा न ठेवता बघा, उद्या स्वामी आपले खूप वेगळे होते, खूप लीला करायचे. उद्याच्या दिवशी अर्थात हा नियम जो आहे तो आपल्याला दररोज लागू पडतो, पण उद्याच्या दिवशी तुमच्या घरात तुमच्या दारात जो पण व्यक्ती येईल, मग मित्र असेल, नातेवाईक असेल, आप म्हणजे कोण पण घराजवळचा असो, शत्रू असेल, हितशत्रू असेल, जो पण तुमच्या दारात येईल त्याला विनमुख पाठवू नका. बघा, त्यांच्या रूपात स्वामी तुमच्या घरात येईल आलेले सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तर जो पण व्यक्ती तुमच्या दारात येईल, घरात येईल, त्याला एखादा ग्लास पाणी द्या. जो पण तुम्ही घरात नैवेद्य केलेला आहे, प्रसाद केलेला आहे, तो त्या व्यक्तीला आवर्जून द्या. बघा, त्या व्यक्तीच्या रूपात स्वामीच आलेले असतील अशी अपेक्षा ठेवा आणि तो प्रसाद, तो नैवेद्य तुम्ही म्हणजे जे काही तुमच्या घरामध्ये केलेलं आहे ते तुम तुमच्या यथाशक्तीनुसार तुम त्या व्यक्तीला आवर्जून द्या. उद्याच्या दिवशी दारात आलेल्या, घरात आलेल्या व्यक्तीला कधीही म्हणजे विनमुख पाठवू नका. तर व्यक्तीलाच काय, तर तुमच्या दारात कोणी प्राणी येवो, पक्षी येवो, त्यालासुद्धा आवर्जून काही ना काही घाला. चिमणी आली असेल किंवा एखादी गाय आली असेल, एखादा कुत्रा आला असेल, त्यालासुद्धा भाजी पोळी टाका किंवा एखादी बा जे तुम्ही घरात बनवलेलं आहे ते टाका. तर स्वामी बघा कोणत्या रूपात येऊन जातील आणि तुमचा नैवेद्य ग्रहण करतील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि शंभर टक्के समजून जा की उद्याच्या दिवशी समजा चुकून तुमच्या घरात कोणी आलं, व्यक्ती असो, प्राणी असो, पक्षी असो, तर समजून जा की स्वामींनी तुमचा नैवेद्य ग्रहण केला, स्वामींनी स्वामी तुमचा नैवेद्य स्वामींच्यापर्यंत पोहोचला. तर एवढंच मला सांगायचं होतं. आजचा व्हिडिओ जरा मोठा झाला, तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. ही व्हिडिओ ही, ही माहितीसुद्धा खूप महत्त्वाची होती. आणि स्वामींना उद्याच्या दिवशी नैवेद्य कसा दाखवायचा हा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे सकाळी मी, तर तो सुद्धा व्हिडिओ बघा. नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र बोलावे किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींना कसा नैवेद्य दाखवावा आणि दाखवलेल्या नैवेद्याचं काय करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.